विकास आघाडी पक्षाचा चांगला कार्यकर्ता आहे, नेता आहे, भावी नगरसेवक आहे तो आणि त्याची समाजसेवा सर्व फुलपाड्याला ज्ञात आहे. तो चांगल्या प्रकारचं समाजकार्य करतो. आजही त्याच्या वाढदिवसामध्ये त्याने आरोग्य शिबिर लावलेलं आहे, कुठे छत्रे वाटप आहे, आमच्या वृद्धाश्रमाला भोजन व्यवस्था केलेली आहे. अशा विविध समाजसेवेच्या दालनातून तो त्याचा वाढदिवस साजरा करून स्वतः आनंद घेतो आणि इतरांना आनंद मिळवून देतो. ही त्याची खरी कमाई आहे.
परंतु काय सांगणार, निषाद चोरघे यांचा वाढदिवस आहे, त्या अनुषंगाने संपूर्ण आता बहुजन विकास आघाडीचे मोठे मोठे कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित झालेले आणि प्रमुख ठिकाणी आपण विरार ईस्टला पाहिलं तर अनेक ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आले, छत्री वाटप कार्यक्रम, वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात, काय सांगणार निषाद बद्दल?
निषाद चोरघे हा बहुजन विकास आघाडी पक्षाचा चांगला कार्यकर्ता आहे, नेता आहे, भावी नगरसेवक आहे तो आणि त्याची समाजसेवा सर्व फुलपाड्याला ज्ञात आहे. तो चांगल्या प्रकारचं समाजकार्य करतो. आजही त्याच्या वाढदिवसामध्ये त्याने आरोग्य शिबिर लावलेलं आहे, कुठे छत्रे वाटप आहे, आमच्या वृद्धाश्रमाला भोजन व्यवस्था केलेली आहे. अशा विविध समाजसेवेच्या दालनातून तो त्याचा वाढदिवस साजरा करून स्वतः आनंद घेतो आणि इतरांना आनंद मिळवून देतो. ही त्याची खरी कमाई आहे.
पण ह्यावेळी काय असं बघायला भेटलं की संपूर्ण विरार परिसरात निषाद चोरघे यांचा बॅनर लावण्यात आला आणि युवा नेता म्हणून त्यांना पदवी दिली आली आहे. निषादजी चोरघे यांनी भरपूर काम केलं आहे या परिसरासाठी. येणाऱ्या जो निवडणूकसाठी त्यांना उमेदवारी असं म्हणून चेहरा असं काही घोषित करण्यात येणार आहे का?
उमेदवारी हे पक्षाचे आमचे जे नेते आहेत, लोक प्रमुख हितेंद्र ठाकूर हे डिक्लेअर करतात, परंतु पब्लिकची इच्छा आहे की निषाद दादाला यावेळचं तिकीट मिळावं आणि त्याची एकंदर समाजसेवा आणि त्यांनी केलेलं कार्य पाहता त्याला सहज तिकीट मिळून जाईल आणि तो सहज निवडून सुद्धा येईल. फक्त परिश्रम करण्याची गरज आहे आणि तसे तो परिश्रम घेतोय, समाजामध्ये वावरतोय, समाजाबरोबर राहतो, समाजाच्या सुखदुःखामध्ये सामील होतो आणि आपली समाजसेवा करतो. म्हणून त्याला जीवेत शरदाशतम एक त्याचा काका म्हणून त्याला वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो.
धन्यवाद बंधूजी आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते विलास बंधू चोरघे, जे वरिष्ठ माजी नगरसेवक आहे. यांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारे ते निषाद बंधू चोरघे यांचा वाढदिवसासाठी आलेले आणि त्यांनी थेट त्यांना आशीर्वाद सुद्धा दिलेला आहे का येणाऱ्या ज्या निवडणूकमध्ये निषाद चोरघे ह्या प्रमुख चेहरा असणार आहे. बहुजन विकास आघाडीच्या वतीने गेले अनेक वर्षापासून ते काम करत होते. अजून आमच्या बरोबर उपस्थित इकडचे स्थानिक कार्यकर्ता आहे. काय सांगणार बाळू बेंद्रेजी, आपण या कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार? तुमचा नेत्यांचा, युवा नेत्यांचा वाढदिवस आहे.
खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासारख्यांना. बहुजन विकास आघाडीतर्फे आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा आहे आमची आणि असंच त्यांना तर आमची इच्छा आहे का त्या विभागामध्ये त्यांचं नाव चांगलं आहे आणि त्यांनी या नक्कीच त्यांना याच्यामध्ये विजय होईल.
समस्येबद्दल पण आपण आपल्या नेत्यांना कधी सांगणार? कारण की आपण या रस्त्यात आले, त्या रस्त्याची अवस्था पाहिली, लाईटची अवस्था पाहिली, गेल्या 3 दिवस अगोदर मोर्चा काढण्यात आला, त्या सर्व विषयावरती आपल्या नेत्यांवरती आपण कशा चर्चा केली आहे?
त्याच्याविषयी चर्चा आम्ही केलेली आहे. रोड विषय, रोड एवढा खराब आहे, मागे पण केलेले न्यूज, आता पण आम्ही तेच वारंवार त्यांना पण सांगितलेलं आहे. आणि आमचे वरिष्ठ तर विलास बंधू चोरगे आहेत माजी नगरसेवक, त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे. आता वरचे नेते जे बोलतील त्यांना माहीत आहेत या गोष्टी, त्या निमित्तावर ते वरच्या लेवलला सॉल्व्ह होतील ना, का नाही होणार?
सॉल्व्ह होतील का?
होतील.
हे होते सर्व नेतेगण इकडचे जे स्थानिक प्रतिनिधी करतात, लोकांसाठी काम करत असतात. आता यांनी थेट सांगितलेलं आहे, जी पण समस्या असेल बहुजन विकास आघाडी लवकर लवकर समस्या निवारण करण्यासाठी काम करणार, कारण की 35 वर्षात साम्राज्यामध्ये होते आणि साम्राज्य संपलेलं आहे, पण तरी काम त्यांचं चालू आहे. आता येणाऱ्या निवडणूकमध्ये पाहायला भेटेल का कशा प्रकारे ही जनता माईबाप असते आणि त्यांना कुठल्या पदावरती बसवणार का पाडणार ते सुद्धा बघण्यासारखं असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची update Thinking of Youth News चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.